राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या दानपेटी चोरी प्रकरणाचा तपास वेगाने उलगडण्यात पोलिसांना यश आले. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने तसेच परिक्षेत्र पोलीस उपनिरीक्षक सतेज कार्वेकर यांच्या पथकाने तिघा आरोपींना अटक केली आहे. गुन्हा रजिस्टर क्रमांक 328 2025, BNS कलम 305, 331(2), 331(3) अन्वये दाखल असून पोलिसांना police constable 1017 Aryan Deshingkar, police head constable 626 Biroba Narale यांना गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा ठाव ठिकाणा मिळाला आहे. सदर आरोपींकडून मंदिरातील चोरीस गेलेली दानपेटी, विविध कंपनीची घड्याळे, सेंट बॉटल, गॉगल, सिगारेट, बिडी बंडल तसेच एक कटावणी जप्त करण्यात आली आहे. चौकशीत आरोपींनी काही दिवसांपूर्वी स्फूर्ती चौकातील पानपट्टी फोडून रोख 1090 रुपये चोरल्याची कबुली दिली. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर क्रमांक 315/2025 BNS कलम 305, 331(4) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तीनही आरोपींना अटक करून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने हे करत आहेत.